मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
आपल्याकडे राष्ट्रीय सुरक्षा कार्यक्रम जो आहे, जिसको आपण नॅशनल सोशल असिस्टन्स प्रोग्राम म्हणतो, या अंतर्गत आपले तालुक्यामध्ये असं सहा स्कीम आहे. त्याच्यामध्ये केंद्राचे स्कीम्स आहे आणि राज्य सरकारचे स्कीम आहे. आणि या स्कीमला आपण संजय गांधी योजना नावाने आपण जास्त ओळखतो. याच्यामध्ये जो गोरगरीब व्यक्ती आहे, दिव्यांग आहे, त्याला अर्थसहाय्य देण्याची हे मासिक अर्थसहाय्य देण्याची या योजना आहे, जो अ, रा- केंद्र सरकारचे सामाजिक न्याय विभाग, महाराष्ट्र सा- सरकारचे सामाजिक न्याय विभागांच्या माध्यमातून आपण या स्कीम राबवतो. याच्या स्कीमची अंमलबजावणी तहसीलच्या माध्यमातून, संजय गांधी ब्रांचच्या माध्यमातून होत होता. याच्यामध्ये आता शासनाने असा निर्देश दिलेला आहे की आपण सेंट्रली पैसे टाकणार आहे. हे जो आधीचा जो विषय होता की पैसे ग्रांट आले, ते जिल्हा स्तरावर आपण काढणार, ते तालुक्याला पाठवणार, तालुका परत काढणार, बँकात टाकणार, बँकाकडून आर टी जी एस करणार, तो कधी कुठल्या तालुक्यामध्ये उशीर झाला, कधी कुठल्या ठिकाणी अडचणी आली, तर या सगळे कारणमुळे जो लोक वंचित राहत होते, असा परिस्थिती ना येता जो इतर जो अ, राष्ट्रीय आणि राज्य सरकारची स्कीम आहे त्या धर्तीवर व्हावा. याच्यामध्ये ई के वाय सीची जो प्रक्रिया आहे, त्याच्यामध्ये आधार बेस्ड पेमेंट याच्यामध्ये होणार आहे, जो ए बी पी एस म्हणतो आपण, आधार बेस्ड पेमेंट सिस्टम. त्याच्या अंतर्गत याची पेमेंट आता या होणार आहे काही दिवसात. आणि या स्कीममध्ये आपला जो फायदा होणार आहे आपल्या लाभार्थीला, त्याला घर बसून त्याला पैसे मिळणार. दुसरा, या जिल्ह्यामध्ये आपण पेन्शन आपल्या दारी, हे जो म्हणजे अनुदान आहे ते आपल्या दारे दारात मिळणार पाहिजे, याच्यासाठी पण आपण प्रयत्न करतोय. त्याच्यामध्ये बँक सखी असेल, आपले पोस्टल बँकचे अधिकारी असेल, या सगळ्या लोकांच्या माध्यमातून घरात जाऊन पेमेंट मिळावा याच्यासाठी लोक प्रयत्न करतोय. याच्यासाठी पण माझी आपल्या सर्वांना विनंती राहील की प्रत्येक गावागावी, काय गावात चांगल्या पद्धतीत चालू आहे, ज्या गावात नाही चालू असेल या आपल्या तालुक्यामध्ये काय गावात नाही चालू असेल, आपल्याकडून सूचना गेलेल्या आहे, परंतु आपण याच्यामध्ये पुढाकार घेऊन आपण काम करावं. संजय गांधीच्या स्कॅम आहे, ई केवायसीचं काम करतो. करा ताई, एक एक करके या. ऐका ना, एक और काम करा, ब- सुनो सुनो सुनो, एवढ्या लोकांना उभं करण्यापेक्षा जरा बेंचेस लावून टाका ना लाईन मध्ये, एक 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 सोडून दिलं. ठीक आहे, चार शिपाई घ्या, सगळ्या लोकांना बेंचेस लावून टाका, बसू द्या ना, उभं कशासाठी राहायचं? केलं प्रोसेस स्लो आहे क्या? Some problem authenticating after some forward.
Suraj भाऊ.
पुढच्या चलो, पुढच्या द्या.
या या पुढे या.
नाही नाही,
six one nine six five one one six.
आपल्याला दिल्याशिवाय या पुढच्या
बोला, काय नाव आहे?
अकाउंट नाही, अकाउंट नंबर टाकायचा.
अच्छा, ठीक आहे, आता डायरेक्ट तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या नाम काय?
कसं आहे, कुठे ना तिकडे पोलिटिक्स सांभाळ.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.